ॐ श्री महात्म्य ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो श्री गजवदना गणराया गौरीनन्दना विघ्नेशा भवभयहरण नम नमासे साष्टाङ्गी श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची नमन तैसे गुरुवर्या सुखनिधान सद्गुरुराया स्मरुणीत्या पवित्रपाया चित्तशुद्धि जाहली थोर ऋषि थोरऋषिमुनि सन्तजन बुधगणानि सज्जन करुणी तयांसी नमन रचना आरंभिली श्री अक्कलकोट श्रीअक्कलकोट स्वामिराया स्मरुनि तुं च स्तोत्र महात्म्य तुमचे गावया प्रारंभ आता करतो मी नावगाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या माता पित्यांचे कोणालाच ठाऊक नाही साचे अंदाज मात्र जन्मसन्मादाने आख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळी वनी स्वामी प्रगटले तुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने कुऱ्हाडीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा व्रण आगळी ती अवतार कोण प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी एका भक्ताने केला प्रश्न स्वामी तुमचे जात कोण तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी मी यजुर्वेदी ब्राह्मण माझे काश्यप काश्यपोत्र राशी मी ऐसे स्वामी म्हणाले खरे खोटे देव जाणे बरे नाही खोलात शिरणे ईश्वरी करणेची कारणे आपण काय शोधावी दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण नरदेह तरीही केल धारण सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चरणस्पर्शाने नंतर स्वामी निघाले तिथून तीर्थयात्रेसी केले प्रयाण दत्तात्रयांचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरून पाहिले दत्त वास्तव्य जे ते निरंतर तो थोर पर्वत गिरणार तेथेच गेले अगोदर नंतर फिरले इतरत्र यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळवेढ्यासी आले तेथे थोडे दिवस राहिले वामाजीच्या गावात काही काळ तिथे गेला पुण्यवंतांना प्रभाव कळला जनसमुदाय भजनी लागला साक्षात कारण पर्यंत अनंत दाखविल्या तेज कुंज शरीर गोमटे हो सरळ नासिका कान मोठे आजानुबाहू नुबाहू कोपी न चोटे दिगंबर असती अनेकदा स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयाचे तीन अवतार वर्णले पहिले दत्तात्रय दुसरे श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ गाणगापूर दर्शन देव दुर्लभ जागृत दत्तस्थान दे तेथे हो साक्षात पहावयासी अवतार अक्कलकोट पुण्यभूमी थोर जेथे प्रत्यक्ष दत्त वसे अक्कलकोटी नित्य राहुनी अगाध लीला करूनी, करुनी साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना शेवटी कराया क्षमायाचना लागले स्वामी चरणांसी, स्वामी सर्वसाक्षी उदार साक्षात दत्ताचे अवतार कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाविले दासांना ज्यांनी ज्यांनी सेवा केली त्यांची कुळे पावन झाली जन्मजन्मींची पापे जळली पुण्य राशी मिळाल्या सत्पुरुषाची करणी अगाध वाणी गुढ निर्विवाद झाल्या वीण कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना स्वामींचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे अर्थ काढावा तितके थोडे त्यात भविष्यसे भरलेले जाणणारे तेच जाणीती घेती त्यांच्या संकेताची प्रचिती ज्याचा तोच उमजे चित्ती इतरां अर्थबोध होईना कोणाकोणाला पादुका दिल्या कोणाला वाहिल्या लाखोल्या कोणाच्या मस्तकी मारिल्या पायातल्या वाहनाही ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे कोणा पुत्र कोणा सोने नाणे कोणा जीवनदानही दिले अनेकांच्या व्याधी केल्या दूर अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा गोर केल्या त्यांनी अनेकदा सर्व साक्षी अंतर्ज्ञानी पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिदले दिले भक्तांना न सांगता सर्व जाणीले ज्याचे त्याला योग्य उत्तर दिले हुनी दवले दुःख कष्टी जीवांसाठी दयेचा अर्थांग सागर भक्तांसाठी परम उदार अनेकांचा केला उद्धार सदुपदेश दीक्षा देऊनी स्वामीराया दत्तात्रेया तुमच्या कृपेची असा विजाया हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणे नाही आणखी मजवरी होता कृपा दृष्टी दत्तमय भासेल सर्व सृष्टी सुखसंपत्तीची होईल वृष्टी सकल सिद्धी लाभती ऐसी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता म्हणून मिठी घातली तव चरणी धाव धाव समर्था समर्थातू तु। तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देव ओळखुनी माझ्या बोळ्या भावा वरद हस्त ठेवा मस्तकी संसार तापे पोळलो बारी दूर कराही दुःखे सारी तुमच्या विण माझा कैवारी अन्य कोणी दिसेना तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थे तशी आहेत तुमच्या चरणांपाशी मग यात्रेस जाऊ कशाला अक्कलकोटचे समर्थ स्वामी रंगून जाता त्यांचे नामी ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोहचते स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसे की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगीच कशास्यावे मी काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासासी भाग्यवान तेजे लागले भजनी वादविवाद केले पंडितांनी मुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता वेदांताचा अर्थ लाविला पंडितांचा ताठा जिरविला भाविक भक्तांना दिदला धीर अनेक संकटी स्वामी तुमचे चरित्र आगळे अतर्क्या लौकिक जगा त्यात प्रेमाचे सागर साठले धन्य धन्य ज्यांना उमजले ते बाळप्पा चोळप्पा दी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरीबांपासून श्रीमंतांनी सेवा केली शक्ती, जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले हवे हवे ते तू सारे मिळाले श्री समर्थ कृपेने पुढे संपल्या लीला संपले, संपले खेळ ताटा तुटीची आली वेळ स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्मात मिळाले शके अठराशे बहुधान्य नाम संमत्सरी त्रयोदशी मंगळवारी पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा बोलता बोलता आला अंतकाळ प्रकृतीत झाली बिचल क्षणात पापण्या झाल्या चल निजानंदी झाले निमग्न वचनपूर्तीसाठी निर्वाणानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रगले गावा बाहर। दिले दर्शन भाऊ साहेबांशी ऐसायती दत्त दिगंबर संपुनी आपुला अवतार निजदामा गेले निरंतर भक्त झाले पोरके बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोकाकुल झाली सर्व भक्त मंडळी हळहळली हल अन्न पाणी ही सुचे गाव भक्त मंडळी अक्कलकोटी गोळा झाली समर्थांची समाधी पाहिली आपल्या नयनांनी चौथा अवतार उता संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्व प्राप्त झाले अजूनही जे येती समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात यासे असती असंख्य दाखले अनेकांनी खरोखर अनुभवले म्हणून पाऊले आपणही वंदुया नम्र त्यांचे चरणी कळकळीने करूया विनवणी स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया जय जय दत्तावधूता कलकोट स्वामी समर्था सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करे गाम अनेकांच्या अनेकांच्या संकटीयाला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थराया दे दर्शन व्यवहारी मी जगतो जीवन अनेक पापे घडली हातून तवनामाचे होते विस्मरण क्षमा याची असावी सद्गुरु राया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी ऐसी बुद्धी मजला द्यावी पापे सर्व पळावी सुखाचे व्हावे जीवन ऐहिक धनदौलत मिळावी मिळावे पुत्र पौत्र सुख गृहसौख्या आणि वाहन सुख अंती सद्गती लाभ तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून याचना करतो देवा उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे तुमची होता कृपा पूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून आलो तव पायी शरण दत्तराया मी एक मानव सामान्य तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करतो वाचन दान कृपेचे वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी सेवा वरदहस्त मस्तकी ठेवा हीच अंती विनंती शके अठराशे नव्याण्णव वर्षी मासी शुक्ल पक्षी शुभराम नवमी दिवशी पोथी पूर्ण झाली ही स्वामींचे चित्र किंवा स्वामींच्या एखाद्या मठात ही पोथी वाचावी मनात इच्छा सफल होईल माणिक प्रभू साई शिरडीश्वर आणि अक्कल दिगंबर एकच तत्वाचे तीन अविष्कार भेद त्यात नसे एकाची करिता भक्ती तिघांनाही पावते ती ऐसी ठेवून आपुली वृत्ती पोथी नित्य वाचावी या पोथीचे करिता नित्य पठण प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न करतील सर्व मनोव्रत पूर्ण सत्य सत्य वाचाही श्री अक्कलकोट स्वामी समर्थार्पण असतो शुभमू श्रीरस्तू श्री स्वामी समर्थ महाराज की जय